श्री स्वामी समर्थ. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार कुंभ राशीच्या जातकांसाठी नवे अनुभव, नव्या जबाबदाऱ्या घेऊन येत आहे. आज सकाळपासून तुमचा उत्साह, त्याचबरोबर थोडीशी दडपशाहीची भावना असेल, कारण ज्या जबाबदाऱ्या तुमच्यावर आज येऊन पडतील त्या एकदम लहान नसून मोठ्या महत्त्वाच्याही असतील. मात्र तुम्ही तुमचा आत्मविश्वास, बुद्धिमत्ता आणि मेहनतीच्या जोरावर त्या सहजतेने पार पाडू शकाल. हा दिवस तुमच्या व्यक्तिमत्वासाठी एकूणच ताकद दाखवून देणार आहे. तुमच्या डोक्यात येणाऱ्या नवनवीन कल्पना, काम करण्याची पद्धत पाहून इतर लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. कार्यक्षेत्रात आणि वैयक्तिक आयुष्यात पहिल्यांदा जेव्हा तुम्ही नवे निर्णय घ्याल तेव्हा ते लोकांसाठी प्रेरणादायक ठरतीलच. आज तुम्ही दिलेली छोटीशी पावलेही, उचललेली छोटीशी पावलेसुद्धा तुमच्या भविष्यासाठी खूप मोठे यश घेऊन येणारे आहेत. तथापि एवढं सगळं यश मिळवताना तुमच्याकडे पाहून काही जण मनातून अस्वस्थ होतील आणि तुमच्यावर मत्सर करतील. याचा हेवा तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतो. पण तुम्ही हे लक्षात ठेवा, तुमच्याकडे दुर्लक्ष करणं हे तुमचं खरं शस्त्र आहे. आणि कारण तुमचे ऊर्जा इतर त्याच्यावरती उत्तर देण्यात किंवा वेळ घालवण्यात खर्च केली तर तुमचं लक्ष ध्येयापासून केंद्रित विचलित होऊ शकतं. आजचा दिवस तुमच्यासाठी एकच अपेक्षा करतोय की कामावर आणि ध्येयावर लक्ष केंद्रित करा. कितीही दबाव असला तरी शांत आणि शिस्तबद्ध राहा. तुम्ही जेव्हा लक्ष केंद्रित करून काम कराल तेव्हा तुमची कार्यक्षमता दुप्पट होईल आणि लोकांना तुमच्या कौशल्याची जाणीव होईल. कुंभ राशीच्या जातकांनो, सकाळी एखादा असा क्षण येईल की तुम्हाला वाटेल की काम प्रचंड जड आहे, पण दुपारनंतर परिस्थिती बदलेल. तुम्हाला स्वतःच्या क्षमतावर नव्याने विश्वास बसेल आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येईल. तुमचा मन म मानसिक मानस मानसिक अवस्था एक सकारात्मक बदल जाणवेल मनामध्ये. तुमच्या आसपासच्या लोकांनाही तुमच्या उत्साहाचा परिणाम सुद्धा जाणवेल. त्यासोबतच साधारणपणे आजचा दिवस तुमच्यासाठी कार्य आणि महत्त्वाची व्यक्तिमत्वाची कसोटी घेणार आहे, पण त्यासोबतच तुमचं यश आणि सामर्थ्य जागणार आहे, उजागर करणार आहे. जितकं प्रामाणिकपणे तुम्ही काम कराल तितकं विश्व तुमच्यासाठी संधीचं दार उघडेल. कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा दिवस म्हणजे या जातकासाठी आर्थिक दृष्टीने काहीसा दिलासाही देऊ शक देऊ शकतो. तसंच गेल्या काही दिवसापासून जर पैशाची तुमच्याकडे चणचण होती, प्रलंबित व्यवहारापासून तुम्हाला चिंता जाणवत होती, तर आज त्यात आज त्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे आईच्या बाजूच्या नातेवाईकाकडून, जसं की मामा, आजोबा, मोठ्या काकाकडून तुम्हाला थेट किंवा प्रत्यक्ष आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला पाहिजे असतील तर मदत ही तुमच्या काही जुना खर्च भागवण्यासाठी उपयोगी ठरेल आणि थोडा आराम देखील तुम्हाला आर्थिक बाबतीत मिळेल. त्यासोबतच आजच्या काही महत्त्वाच्या योजनासाठी आज आर्थिक आधार मिळू शकतो. पण लक्षात ठेवा मित्रांनो, हा पैसा साठवण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठीच वापरा. अनावश्यक खरेदी, इतरांचे मन राखण्यासाठी केलेला खर्च किंवा दिखावा यासाठी पैसा वापरल्यास नंतर पश्चाताप होण्याची खूप शक्यता आहे.
कौटुंबिक जीवनात मात्र थोडा धीर धरावा लागेल. आज घरात छोट्या छोट्या कारणावरून वाद किंवा मनमोकळेपणा किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांशी बोलताना शब्दामध्ये कटुता येऊ नये याची विशेष काळजी घ्या, कारण एखादा तिखट शब्द बोलणाऱ्या ऐकणाऱ्याच्या मनात जास्त लागतो, त्यातून ताणतणाव निर्माण होऊ शकतो आणि घरातील शांतता टिकवणे हे आज तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं असणार आहे. आईवडील किंवा घरातील ज्येष्ठ व्यक्तीशी मतभेद टाळावेत. त्यांचे आशीर्वाद तुमच्यासाठी घराला धैर्य देतील. जर नात्यामध्ये काही उणीवा किंवा तणाव निर्माण झाला असेल तर दिवसभराची सकारात्मक कमी होऊ शकते, सकारात्मकतेमध्ये कमी होऊ शकते. विशेषतः दुपारनंतर कुटुंबातील लहानसहान कारणामुळे घरात तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे संयमाने राहणं, शांत राहणं ही नीती अंगीकारणं योग्य ठरेल. जर तुम्ही विवाहित असाल तर जीवनसाथीशी संवाद साधताना संयम बाळगा. ते तुमच्या समस्याला नीट न समजल्यास मनात चीड निर्माण होऊ शकते. पण जर तुम्ही शांत पद्धतीने गोष्टी समजून दिल्या तर संध्याकाळपर्यंत घरातील वातावरण परत सौम्य आणि गोड होईल. एकूण पाहता आर्थिक दिलासा मिळेलच, पण कौटुंबिक जुळवाजुळव करणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी मोठी भूमिका तुमच्याच हाती आहे. जर तुम्ही संयम आणि प्रेमाने वागलात तर घरातील सगळ्यांना सकारात्मक ऊर्जा लाभेल. आजचा दिवस कुंभ राशीसाठी शुभ संधी घेऊन येणार आहे. पंचांगानुसार मित्रांनो, हा गुरुवार चतुर्थ अनंत चतुर्थी आणि सॉरी संकट चतुर्थी आणि अश्विनी नक्षत्राचा जन्म संगम आहे. गुरुवार असल्यामुळे गुरुग्रहाची कृपा लाभण्याची दाट शक्यताही आहे तुमच्यावरती. गुरु म्हणजे ज्ञान, समृद्ध आणि संरक्षणाचा प्रतीक असतो. त्यामुळे आज तुम्हाला जीवनात योग्य मार्गदर्शन मिळेल, अडथळे मात करण्याची सहाय्यता सुद्धा मिळेल. आजचे विशेष ग्रहयोग जसं की तिथीनुसार चतुर्थी आहे. ही तिथी गणपती बाप्पांची आवडती दिवस मानला जातो. सगळ्यांना दूर करण्यासाठी गणपतीची प्रार्थना आज नक्कीच लाभदायक ठरेल. नक्षत्र अश्विन आहे. हे नक्षत्र आरोग्य, नवचैतन्य आणि पुढे जाण्याचं धैर्य देईल तुम्हाला. त्यामुळेच आज मानसिक धैर्य टिकून राहील आणि आरोग्य सुधारण्यासही मदत होईल. त्यासोबतच वार गुरुवार असल्यामुळे गुरुच्या कृपेने आर्थिक व कौटुंबिक गोष्टीमध्ये सकारात्मक बदल घडू शकतील. आजचा शुभ काळ जसं मुहूर्त जसे की अकरा वाजून बावन्न ते दुपारी एक वाजून सोळापर्यंतचा काळ नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी उत्तम मानला जाईल. दुपारी दुपारी शुभ काळ जसं की तीन बारा ते चार झिरो दोन दरम्यानचा आहे. यावेळी कोणतेही महत्त्वाचं काम, व्यवहार, देवपूजा कराल त्याचे फळ दीर्घकाळ लाभदायी ठरण्यासारखे आहेत. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा तुमचा अंक आहे तीन, जो शुभ अंक आहे आणि हा अंक तुम्हाला सर्जनशीलता, आनंद, अध्यात्माशी जोडलेला असेल. या अंकाचे कंपन तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतील. दिवसाच्या कामामध्ये तीन अंकाशी निगडीत गोष्टीचा वापर करण्याचा प्रयत्न करा. आजच्या आज भाग्याचा रंग आहे पिवळा. हा रंग ज्ञान, आनंद, सौभाग्य, ऊर्जेचे प्रतीक आहे. आणि मित्रांनो, शक्य असल्यास पिवळे रुमाल, कपडे किंवा एखादी वस्तू अवश्य वापरा आजच्या दिवशी. त्यासोबतच ऑफिस प्रेझेंटेशन, बिझनेस मीटिंग किंवा महत्त्वाच्या क्षणी पिवळ्या रंगाचा हलकासा स्पर्श तुम्हाला लाभदायी नक्कीच ठरेल. यावर उपाय म्हणजे गुरुवारी गुरुवार असल्याने आज गुरुपुष्प योगासारखा वातावरणाचा लाभ घेण्यासाठी गुरुवारी देवघरात पिवळी फुलं, केशर किंवा हळदीचा उपयोग करून पूजा करा. गणेश किंवा विष्णूला पिवळा पिवळा नैवेद्य अर्पण करा. त्यामुळे दिवसभर सकारात्मकता तुम्हाला लाभेलच. एकूणच मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी देवाशी अधिक जोडणारा आणि आशेने भविष्याकडे घेऊन जाण्याची प्रवृत्ती करणारा आहे. योग्य वेळी योग्य कृती केल्यास संधी तुम्हाला मिळेलच आणि तुमचा शुभ रंग आणि शुभ अंकाशी जुळणाऱ्या साधी कृतीसुद्धा तुमच्या दिवसाला अधिक मंगलमय सुद्धा बनवेल. कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा संपूर्ण दिवस कसा असेल? जसं की आजचा दिवस कुंभ राशीच्या जातकांसाठी प्रेम जीवनासाठी थोडासा मिश्र असेल तर शेवटी आनंददायी असेल. सकाळच्या वेळेस तुम्हाला तुमच्या नात्यात काहीसा दुरावा किंवा भावनिक ताण येऊ शकतो. कदाचित तुमचा जोडीदार तुमच्या व्यस्तव्यामुळे नाराज होईल किंवा काही गोष्टी न सांगता सोडल्यामुळे त्यांच्या मनात गोंधळ निर्माण होईल. जसं की सकाळ किंवा दुपार, सकाळी नात्यात थोडीशी निराशा किंवा संदेहाची स्थिती येऊ शकते. तुमच्या जोडीदाराला वाटेल की तुम्ही त्यांच्याकडे योग्य लक्ष देत नाहीत. विशेषतः जर तुम्ही दिवसभरात कामात किंवा जबाबदारीमध्ये गुंतलेले असता तेव्हा गैरसमज जास्त तीव्र होऊ शकतो आणि त्यामुळे संवाद साधणे ही किल्ली असू शकते. थोडा वेळ देऊन त्यांच्या मनातील गोष्टी समजून घ्या. दुपारचे संकेत जसं की दिवसभर तुमचा प्रियकर, प्रेयसी व जीवनसाथी तुमची खूप आठवण काढतील. जशी सुरुवातीला वातावरण तणावपूर्ण असले तरी दिवस जसा जसा पुढे जाईल तसतसा तुमचं नातं अधिक उबदार धारण करेल. मात्र काळजी घ्या की सतत शंका घेऊन किंवा जोडीदाराला तपासत राहण्यापेक्षा नात्यात अनाहूतपणे दुरावा निर्माण होऊ शकतो. प्रेमाचा पाया हा विश्वासावर असतो. मित्रांनो, संध्याकाळी आणि रात्री जसं की संध्याकाळपर्यंत वैचारिक मतभेद वाढण्याची शक्यता आहे. एखाद्या छोट्याशा विषयावरून वादाची ठिणगी पडू शकते. त्यामुळे वेळेत जास्त वाद घालण्यापेक्षा शांत राहा, थोडा वेळ संभाषण करा, म्हणजे दोघांमधले अनंत शांत मनाने संवाद साधल्यास आपोआपच त्या दोघांमधील ताण थोडासा कमी होऊ शकतो. संध्याकाळच्या उत्तरार्धात जर तुम्ही संयम ठेवला तर त्याचा परिणाम रोमांटिक वातावरणात नक्कीच होईल. मित्रांनो, एकमेकाचा हात धरून छोटीशी फिरणं, छोटीशी बाहेर फिरणं, हलकी फुलक्या गप्पा मारणं किंवा एकमेकाच्या मनात भावना व्यक्त करणं, त्यामुळे दिवसाची सुरुवात कटुता संपून पुन्हा एकदा आनंद, प्रेम आणि आपुलकीचे लाट अनुभवायला मिळेल. अविवाहितासाठी संकेत, ज्यांचे नाते अजून सुरू झाले नाहीत पण कुणावरही गुपचूप प्रेम आहे त्यांच्यासाठी हा दिवस शुभ ठरू शकतो. तुम्ही तुमची मनोगते सांगण्याचा प्रयत्न नक्की करा. तर संध्याकाळचा शुभ काळ तुमच्यासाठी योग्यच असेल, परंतु घाई गडबड न करता मनापासून बोलणे अधिक फायदेशीर ठरू शकते. एकूणच मित्रांनो, तुमचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. प्रेम प्रेम हे संयम आणि विश्वास दाखवतं आणि संवादावर टिकून असतं. त्यामुळे सकाळी केलेले मतभेद किंवा गैरसमज दिवसाच्या शेवटी जवळीकमध्ये परिवर्तित होतीलच. दिवसभर तुमच्यासाठी रोमॅन्टिक क्षणाचीही कमतरता नसेल. फक्त थोडा संयम आणि शांतता जपणं गरजेचं आहे. एकूणच कुंभ राशीच्या जातकांनो, अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा दिवस तुमच्यासाठी आव्हान, आनंद तसेच संयम, सुंदर असा संयम घेऊन येणार आहे. कामाची जबाबदारी, आर्थिक म मदतीचा दिलासा भेटेल.
कुटुंबातील थोडेसे चढउतार येतील आणि प्रेमासंबंधी भावनिक लहरी हे सगळं आज तुम्हाला अनुभवायला मिळेल. पण लक्षात ठेवा, तुमचा संयम, आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार हेच तुम्हाला या सर्व परिस्थितीमध्ये योग्य मार्ग दाखवतील. काय वाटतं तुम्हाला या व्हिडिओबद्दल? तर मित्रांनो, आजचा होता हा अकरा तारखेचा भविष्य. तुम्हाला असेच रोजच्या रोज भविष्य ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच चॅनल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेल या स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहतील.